पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या थायलंड दौऱ्यादरम्यान त्यांनी बँकॉक इथं बांगलादेश आणि म्यानमारच्या राष्ट्रप्रमुखांशी महत्त्वाच्या मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा केली. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी या भेटीविषयी माहिती दिली आहे. पंतप्रधानांनी बांगलादेशचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनूस यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. लोकशाही पद्धतीच्या स्थिर, शांततामय, प्रागतिक आणि सर्वसमावेशक बांगलादेशच्या निर्मितीला भारताचा कायम पाठिंबा असेल अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिल्याचं त्यांनी सांगितलं. परस्पर संबंधांच्या कोणत्याही मुद्द्यांवर भारत चर्चेसाठी तयार आहे अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली. भारताला बांगलादेशसोबत सकारात्मक आणि विधायक संबंध हवे आहेत असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. हे संबंध दूषित करणारं कोणतंही वक्तव्य किंवा कृती टाळली जावी अशी अपेक्षा भारतानं या बैठकीत व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं. शेख हसीना यांच्या बाबतीतही या बैठकीत चर्चा झाली. त्याशिवाय बांगलादेश सीमेवरून होणारी अवैध घुसखोरी रोखण्यासाठी कायदा सुव्यवस्थेची कठोर अंमलबजावणी होणं आवश्यक आहे यावरही भारतानं या चर्चेत भर दिला. त्याचवेळी बांगलादेशमधले हिंदू आणि इतर अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचारांबद्दल भारतानं तीव्र चिंता व्यक्त केली. याबाबत बांगलादेश सरकार आपल्या जबाबदाऱ्यांचं पालन करेल अशी अपेक्षा भारतानं व्यक्त केली आहे. पंतप्रधानांनी म्यानमारचे जनरल मिन ऑंग हियांग यांच्यासोबत झालेल्या द्विपक्षीय बैठकीत म्यानमारच्या संकटकाळात भारत खंबीरपणे उभा आहे असं आश्वासन दिलं. भूकंपग्रस्त भागात भारतानं मदतीचा ओघ पाठवला असून गरज भासली तर आणखी मदत पाठवली जाईल असंही त्यांनी सांगितलं. त्याचवेळी म्यानमारमध्ये पारदर्शक, विश्वासार्ह प्रक्रियेतून निवडणुका घेऊन लोकशाहीची लवकरात लवकर पुनर्स्थापना होणं गरजेचं आहे असं मतही पंतप्रधानांनी या बैठकीत व्यक्त केल्याचं मिस्री यांनी सांगितलं. दोन्ही देशांमधील कनेक्टिव्हिटी, क्षमता बांधणी, पायाभूत सुविधा, विकास आणि इतर क्षेत्रांसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली आहे. पंतप्रधानांनी नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. अमेरिकेच्या आयात शुल्कवाढीच्या धोरणाचा भारत बारकाईनं अभ्यास करत असून त्यावर सर्व पैलूंचा विचार करून निर्णय घेतला जाईल असंही मिस्री यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थायलंड दौऱ्यादरम्यान वाट फो मंदिराला भेट दिली. हे मंदिर थायलंडमधलं प्रसिद्ध मंदिर असून या मंदिरात भगवान बुद्धांची निद्रिस्त प्रतिमा आहे. थायलंडमधील अशी ही सर्वात मोठी प्रतिमा आहे.